प्रयागराजमध्ये 13 जानेवारीपासून महाकुंभ मेळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हे 45 दिवस चालणार आहे. या महाकुंभ मेळ्याची सांगता 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या शाही स्नानाने होणार आहे. यावर्षी होणाऱ्या महाकुंभ मेळ्याबद्दल खूप चर्चा आहे, परंतु स्वातंत्र्य भारतात पहिला कुंभमेळा कुठे आणि कोणत्या वर्षी आयोजित केला होता हे तुम्हाला माहीत आहे का? जाणून घेऊया स्वातंत्र्य भारताच्या पहिल्या कुंभमेळ्याबद्दल. प्रयागराज येथे भरली होती जत्रा. स्वातंत्र्यापूर्वीही कुंभ, अर्धकुंभ आणि माघ मेळाव्याचे आयोजन केले जात होते. हे ब्रिटिश सरकारच्या वतीने आयोजित केले जायचे. त्या काळात इंग्लंडहून अधिकारी यायचे, जे या मेळाव्याचे व्यवस्थापन करायचे. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर प्रयागराजमध्ये 1954ला पहिल्या कुंभ मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पंतप्रधान नेहरूंनी केले होते स्नान. या कुंभमेळ्याच्या आयोजनाची तयारी काही महिन्यांपूर्वी सुरू करण्यात आली होती. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनीही या कुंभमेळ्यात सहभाग घेतला होता. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी मौनी अमावस्येच्या दिवशी संगमाच्या तीरावर स्नान केले होते. या दरम्यान एका हत्तीचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाला होता. या अपघातात 500 जणांना आपला जीव गमवावा लागल्याचे सांगण्यात येते. तेव्हापासून कुंभमेळाव्यात हत्तीच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली होती. हत्तीचे नियंत्रण सुटल्याने अपघात घडल्यानंतर पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी मुख्य स्नानावेळी व्हीआयपींना बंदी घालण्याचे आदेश दिले होते. आजही अर्धकुंभ, कुंभ आणि माघ कुंभ या मुख्य स्नानांच्या उत्सवांमध्ये व्हीआयपी यांच्या प्रवेशावर बंदी कायम आहे. स्वातंत्र्यानंतर प्रयागराजमध्ये झालेल्या या कुंभात 12 कोटी लोकांनी सहभाग घेतला होता. युपीचे तत्कालीन मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांनी या कुंभाच्या तयारीचा बोटीतून आणि पायी जाऊन आढावा घेतला. या काळात भाविकांच्या उपचारासाठी संगमाच्या काठावर तात्पुरते रुग्णालय बांधण्यात आल्याचे देखील सांगितले जाते. हरवलेल्या लोकांची ओळख पटण्यासाठी आणि गर्दीला माहिती देण्यासाठी लाऊडस्पीकर देखील होते. याशिवाय कुंभमेळ्यात रोषणाईसाठी 1000 पथदिवेही लावण्यात आले होते.